नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे 9 सप्टेंबर 2024. आजपासूनचा परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे 9, 10, 11, 12 आणखी 4 दिवस फक्त काही भागातच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात आणखी 4 दिवस 9, 10, 11, 12 पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक आनंदाची बातमी. कारण की उर्वरित राज्यामधला आता पाऊस म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं लातूरकडलं आलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास 13 तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे, म्हणून ही आनंदाची बातमी. पश्चिम महाराष्ट्र झालं, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागात देखील पाऊस उघड देणार आहे, म्हणून हा आनंदाची बातमी. पण ह्या 4 दिवसामध्ये 9, 10, 11, 12 दरम्यान राज्यामध्ये आजच बघा, आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग, गंगापूरचा भाग, त्याच्यानंतर जळगाव, मालेगाव, मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता. म्हणजे 4 दिवस, म्हणजे या 4 दिवस तिकडल्या पट्ट्यातच पाऊस आणि उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो, इकडं मालेगाव, नाशिक, त्याच्यानंतर मनमाड, त्याच्यानंतर इकडं जळगाव, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं जळगाव, जामोद, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, पुसद, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर, म्हणजे ह्या जिल्ह्यापर्यंतच पाऊस ह्या 3 दिवसात पडणार आहे. आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उघाड देणार आहे, म्हणून हा आनंदात लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर 14 तारखेच्या नंतर, 14 तारखेपासून, 14 सप्टेंबरपासून राज्यातला पाऊस म्हणजे उघाड देणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे, उडीद देखील काढण्यात चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो 13, 14, 15च्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगाव, म्हणजे 13, 14, 15च्या दरम्यान नाशिक, धुळे, जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. 15च्या नंतर तुमच्या देखील तिकडे देखील वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यात पाऊस फक्त आता हे म्हणजे आज 7, 8 आणि 9 म्हणजे ह्या 3 दिवसात भाग बदलत पडणार आहे, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा.
पण काही भागामध्ये ना 10च्या नंतर विश्रांती घेईन, काही भागामध्ये 14च्या नंतर विश्रांती घेणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 15 सप्टेंबर नंतर राज्यात वरुण राज्य विश्रांती घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढायचं आला असेल तर त्यांनी काढून घ्यावे. लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले, म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर पाहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा. परत पुन्हा जर पावसात वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद, थांबतो.